स्टील सिटी ऑफ इंडिया. मागच्या 4 दशकापासून स्टीलचं मार्केट म्हणलं की जालना डोळ्यासमोर यायचं, पण मागच्या 4 महिन्यापासून या 4 दशकाची ओळख काहीशी मागे पडली आहे. कारण आता जालना म्हणलं की डोळ्यासमोर येतो आंदोलन, सभा, राजकारण, समाजकारण आणि गुन्हेगारी. सप्टेंबर महिन्यात जालन्यातल्या अंतरवाली सराटी गावातून मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षण आंदोलनाची हाक दिली आणि या आंदोलनानं सगळ्या महाराष्ट्रात जोर पकडला. मुख्यमंत्र्यांपासून कित्येक बड्या नेत्यांनी जालन्यात भेटी दिल्या. त्यानंतर जरांगे पाटलांच्या सभेने माहोल बनवला. जालना राजकारणाचं केंद्रबिंदू ठरलं. पण त्याच वेळी जालन्यात सापडलेली गावठी पिस्तुलं, वाढती गुन्हेगारी या गोष्टीची दबक्या आवाजात चर्चा होत होती. पण या चर्चा शिगेला पोहोचल्या त्या 11 डिसेंबरच्या दुपारी, ज्याचं कारण ठरली gajanan taur या युवकाची भर दिवसात झालेली हत्या. gajanan taurवर गोळीबार झाल्यानंतर त्याला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. तेव्हा हॉस्पिटल बाहेर आमदार अर्जुन खोतकर यांच्यासह 800 ते 900 तरुण उपस्थित होते. हेच मंगळवारी गजाननची पोलीस बंदोबस्तात अंत्ययात्रा निघाली तेव्हा हजारो तरुणांनी गर्दी केली होती. त्याच्या मृत्यूनंतर त्याचे पोस्टर सगळ्या जालन्यात लागले. जालना पुन्हा चर्चेच्या केंद्रबिंदूवर आलं आणि त्याच वेळी कारण ठरलं gajanan taur. पण हा gajanan taur कोण होता, त्याचा इतिहास नेमका काय आहे आणि त्याची हत्या कशी झाली, gajanan taurची स्टोरी पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ज्ञानेश आणि तुम्ही पाहताय DC Marathi. गजाननवर काही गुन्हे देखील दाखल होते, तो भाग वेगळा, त्यावर मी एक वेगळा व्हिडिओ केला आहे. पण गजानन तरुणांमध्ये फेमस होण्याचं कारण म्हणजे मागील काही दिवसापासून गजानन हा गुन्हेगारीपासून दूर जात त्याने वेगळी वाट पकडली होती. गजानन हा दोस्तीच्या दुनियेतील एक चांगला माणूस होता आणि तो गरजवंतांना, गरिबांना मदत करायचा. कुणाचं जमिनीचं, कुणाचं बांधावरचं असा छोटा मोठा वाद असेल तर त्यामध्ये पडून तो स्वतः वाद मिटवण्याचं काम करायचा आणि कुणाच्या मुलाच्या ऍडमिशनसाठी कुणाला थोडीफार आर्थिक मदत सुद्धा करायचा. मित्रांच्या वाढदिवसाला हजेरी लावायचा, सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन व आत्ता झालेल्या दिवाळीमध्ये त्याने अनेक लोकांना मोठ्या प्रमाणावर फराळ वाटप केलं होतं. मृत्यूच्या 2 दिवसा अगोदरच त्याने अर्जुन चषक या क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलं होतं. त्या उद्घाटनाला अर्जुन खोतकर स्वतः आले होते. पुढच्या महिन्यामध्ये अर्जुन खोतकर यांच्या वाढदिवसानिमित्त त्याने गौतमी पाटीलच्या कार्यक्रमाचं सुद्धा आयोजन केलं होतं. गजाननला फक्त राजकारणामुळेच वजन होतं असंही नाही, त्याने मागील काही वर्षापासून समाजकारणातही जम बसवला होता. गजानन मराठा समाजाचा तरुण, त्यामुळे त्यानंही आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला होता असं सांगण्यात येते. म्हणून जरांगे पाटील यांच्या अंतरवाली सराटी येथे झालेल्या सभेमध्ये त्यांनी पाण्याच्या बॉटल सुद्धा वाटल्या होत्या. सभेसाठी वर्गणी म्हणून आर्थिक मदतही केली होती. यामुळे मराठा समाजाच्या तरुणामध्ये त्याची लोकप्रिय आणखीनच वाढली आणि त्याचं किंग ऑफ जालना हे टोपण नाव अधोरेखित झालं. मागच्या 2 वर्षात गजाननचं प्रस्थ वाढत चाललं होतं. मराठा आंदोलनामुळे बदललेल्या राजकारणात गजू किंग मेकर ठरेल अशी सुद्धा चर्चा होती. पण त्या अगोदर बातमी आली गजाननच्या हत्येची.